आणि एक रिपोर्टपासून सुरुवात करूयात. नवी मुंबईमधून बातमी आहे. नवी मुंबईमध्ये प्रेमी युगुलाच्या दुर्दैवी अंताची घटना आता समोर आली आहे. ते दोघेही पनवेल लगतच्या कळंबोलीमधील रहिवासी आहेत. मात्र प्रेयसीचा कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह खारघर जवळच्या झुडपांमध्ये सापडलेला आहे. तर प्रियकरानं जुईनगरमध्ये रेल्वेखाली स्वतःला झोकून देत आयुष्य संपवलंय. कोणी आणि का केली प्रेयसीची हत्या आणि का संपवलं प्रियकरानं स्वतःचं आयुष्य, पाहूयात महिनाभरानं उकल झालेल्या आणि डोकं चक्रावून सोडणाऱ्या या घटनेसंदर्भातील एक सविस्तर रिपोर्ट.
वैष्णवी बाबर आणि तिचा मित्र वैभव बुरुंगले. पनवेलच्या कळंबोलीत राहणाऱ्या या दोघांच्या प्रेमाचा धक्कादायक शेवट झालाय. या बातमीनं नवी मुंबई आणि पनवेल हादरले. महिनाभरानंतर हा प्रकार उघड झालाय.
गेल्या 5 वर्षापासून प्रेमाच्या जाळ्यात अडकलेल्या कळंबोली येथील एक प्रियकर आणि प्रेयसीची भांडणं झाली. यामध्ये वाद इतका विकोपाला गेला की प्रेयसीने हे नातं टिकवण्यासाठी नकार दिला आणि याच रागाच्या भरामध्ये प्रियकराने प्रेयसीची गळा दाबून हत्या केली आणि त्यानंतर स्वतःचं जीवन देखील ट्रेनखाली संपवलं. मात्र यामागे प्रियकराने एक चिठ्ठी लिहून ठेवली. त्यामध्ये असं लिहिलं की प्रेयसीची हत्या मीच केली आहे आणि माझ्या मृत्यूचंही कारण मीच आहे, त्यामुळे कोणालाही जबाबदार धरू नका.
वैष्णवी आणि त्याच परिसरात राहणाऱ्या वैभवचं एकमेकांवर प्रेम होतं. मात्र त्यांच्यात गेल्या काही काळापासून वारंवार खटके उडू लागले होते. त्यामुळंच वैष्णवीनं हे नातं तोडण्याचा घेतलेला निर्णय तिच्या जीवावर उठला. 12 डिसेंबरला कॉलेजला जाते म्हणून वैष्णवी घरातून बाहेर पडली, ती परतलीच नाही. तिच्या बेपत्ता होण्याची तक्रार कळंबोली पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली होती. महिनाभरानं मोबाईलचं लोकेशन, CCTV footage आणि ड्रोनच्या सहाय्यानं या घटनेची उकल करण्यात पोलिसांना यश आलं.
12 तारखेला कळंबोली पोलीस स्टेशन या ठिकाणी मिसिंग रजिस्टर झाली. एका मुलीची शाळेत जात, कॉलेजला जाते सायनला असं सांगून ती गेली आणि परत आली नाही. त्यामुळे सेम दिवशी वाशी रेल्वे स्टेशन पोलीस स्टेशनला एक ADR दाखल झाला. एका मुलाने रेल्वेखाली सुसाईड केली आणि त्याच्याकडे एक मोबाईल मिळाला डेड बॉडीजवळ. त्याच्यामध्ये एक सुसाईड नोट मिळाली आणि त्याच्यावरनं LO1501 अशा नंबरसह ते सुसाईड नोट होती, ज्यामध्ये त्यांनी त्याच्या मैत्रिणीचा खून केलेला आहे असं त्यामध्ये लिहिलेलं होतं.
12 डिसेंबरलाच वैष्णवी आणि वैभव खारघर हिल परिसरात गेल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. त्या ठिकाणी त्या दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. तेव्हा वैभवनं वैष्णवीचा गळा आवळून खून केला. त्यानंतर जुईनगर स्टेशनजवळ रेल्वेखाली त्यानं स्वतःचं आयुष्यही संपवलं. त्याच्या मृतदेहाजवळ पडलेल्या मोबाईलमध्ये सुसाईड नोटही सापडली.
मी वैष्णवीची हत्या केली आहे आणि मी स्वतःही आत्महत्या करतोय. याला कोणालाही जबाबदार धरू नये. L01501 हा सांकेतिक क्रमांकही सुसाईड नोटमध्ये होता. या सांकेतिक क्रमांकाचं गूढ उकलण्यात पोलिसांना अखेर यश आलं. वैष्णवीच्या बेपत्ता होण्याचं आणि वैभवच्या आत्महत्येचं कनेक्शनही उघड झालं.
तपास सुरू केल्यानंतर बऱ्याचशा रेस्क्यू टीम्स सोबत फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक आणि सिडको यांच्यासोबत आमच्या PI Aher आणि त्यांच्या टीमनी सर्च ऑपरेशन चालू केलं, ड्रोनचा वापर केला. त्यावेळेस शोधून आम्हाला LO1501 या क्रमांकाच्या झाडाजवळ एक डेड बॉडी कुजलेल्या अवस्थेत मिळाली. त्याचं आयडेंटिफिकेशन केलं असता जी मुलगी मिसिंग होती कळंबोलीची, त्याच मुलीची डेड बॉडी तिच्या आईवडिलांनी ओळखली आणि ज्या मुलाने वाशी रेल्वे स्टेशन या ठिकाणी आत्महत्या केली रेल्वेखाली, त्याच मुलाने तिचा खून केलेला आहे असं सुद्धा निष्पन्न झालं.
वैभव आणि वैष्णवीमध्ये नेमकं काय बिनसलं होतं ज्यामुळे त्यानं इतका टोकाचा निर्णय घेतला हा प्रश्न आहेच. पण तरुणाईचं पाऊल चुकीच्या दिशेनं वळतंय. पालकांसह समाजातील प्रत्येक घटकानं याकडं गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे. नवी मुंबईहून शिल्पा नरवडेसह रशीद इनामदार, Pudhari News.